हो का? हं. आताच आम्ही सोनाली मटण भाकरीमधून जेवण करून आलो. आज कोणीच नाही लाईव्हला वाटते, सर्व झोपलेले. होगा तुमसे प्यार का. एक जण आला का लाईव्हला? कोण आहे? कोण आहे? Who is first live? कोण आलं सर्वात पहिले लाईव्हवर? काय पाहिजे? काय काय? हा, लाव ना. हे काय एसीचं रिमोट आहे ना? हा, एसीचं रिमोट आहे. कशाचं रिमोट आहे ते? हाय, सही आहे की साई आहे? साई दादा आहे की सही आहे? हे बघ लाजू, बघ लाजू. लाजूबाई, केस का केसांना काय झालं तुझ्या? केसांना काय झालं? तुझी बुची कोणी सोडली? आ, कोणत्या दीदीने? छकुली दीदीने. आणि सई दीदी कुठं आहे? लपली कुठं? इकडं बघून बोल, इकडं बघून बोल. सई दीदी कुठे गेली? भॉ करायला गेली. तिला आवाज देऊ का? तू आवाज दे. काय ना आवाज मग सई दीदी, I love you. लावला का तू निशील?
बघितलं कशी बोलती सई दीदी? कुठं गेली? कोण कोण आहे सई? बघ बरं कोण कोण आहे. सहा जण आहे लाईव्हला. विचार बरं कोण कोण आहे बाई. माझा वॉच टाइम खूप जबरदस्त वाट वाढत आहे माहिती आहे का लाईव्ह मुळे.
अगं, तुला रामी मॅगी बनवून देऊ? रामी मॅगी नाही माझं. अरे तुला रामी मॅगी नाही.
ए हे बघा बहिणींची भांडणं दोघींची. ए थोडा वेळ दे ना, थोडा वेळ दे ना, थोडा वेळ मी देते ना, दे ना, दे ना दोन मिनिटं. लाजो अगं तुझं काही आहे, तिचं आहे ना ते.
ना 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 ना.
दे ना दोन मिनिटं. ए दोन मिनिटं मी वापस देते तुला, पक्का वापस देते.
हो.
ये देखो ही नन्नू आहे. नन्नू हाय कर सर्वांना.
हाय, जेवले मी.
जेवले का सर्वांना विचार. तुम्ही जेवले का?
हा, आम्ही जेवलो.
अगं तुम्ही जेवले का विचार ना त्यांना.
हा, आम्ही आम्ही जेवलो.
अगं त्यांना विचार तुम्ही जेवले का?
तुम्ही जेवले का?
भांडण करू नका. थांब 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 दोन मिनिटं.
माझा आहे.
ते ते बघ आणले ते पप्पाने आणलं.
चुपा चुप कोणाला लागतात?
माझा आहे.
चुपा चुप.
माझा आहे.
चुपा चुप कोणाला लागतात? चुपा चुप.
हे मॅगी आहे ते बघ हे.
माझा. Thank you राजा. हे तुला चुपा चुप.
कसं खोलतं रे हे?
थांब थांब. ए गंदू.
हळू पडशील पडशील. ए खोलून देतोय तो, खोलून देतोय.
ये, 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 इथे इथे. कोणतं पाहिजे?
कसं खोलत?
कोणतं पाहिजे? हं? एक
दे ते दे.
स्ट्रॉबेरी आहे ना. घे. ए माझं एक.
ह्या पाय. थांब ना, तुला काढून देतो ना. कसं रे नाही.
काय आहे भैया ते?
हे ऐकत नाही, फसले मध्ये. हा?
खोलून दाखव ना तिला, खोलून दाखव ना.
खाती खाती.
चुपा चुप आहे ना ते, चुपा चुप खोलून दाखव तिला. दा दादा खोलून देतो तुला, त्याला म्हणा खोलून दे.
टाका.
मला दे ना चुपा चुप, मला दे ना.
कोण?
लाईफ आंबट. हम्म अण्णा काढून टाकून बाहेर सर्व चुपाचुप असं लॉंग.
लॉंग.
दीदी तुझं कसं आहे? ह्याचा फ्लेवर वेगळा आहे का?
हा, स्ट्रॉबेरी.
दीदी हे खोलू आपण.
फसलाय तिने, फसवलं ना, नीट खोलून पण नाही देत ती.
थांब मी खोलून देते. अगं दे ना.
याच्यावर जास्त याच्यावर जास्त स्प्रे होते ना, ते मध्ये दाखवून जाते बघा. तर गाईस, तुम्हाला पण हे खायचं आहे का? हा गाईस, तुम्हाला खायचं आहे का? मला तर लय
काय नाव आहे सांगून दे त्यांना.
सुपर टिप पोको लोको.
हे बघा, हे आहे चुपाचुप. काय नाव आहे याचं? सुप पोको लोको सोरटेप स्ट्रॉबेरी फ्लेवर.
हे हे पोको लोको.
चुपाचुप आवडत असेल तर नक्की हे खाऊन बघा. दीदी दाखव ना, आपण हे खोलू. ए हिला देऊ नको आता, ही खोलू देत नाही हिचं.
कोण कोण बघतोय?
इथे समजतच नाही कोण कोण लाईव्हला.
माधुरात आहे का?
माधुरी आता इतक्यात येऊन गेली आहे. सई दीदी होती.
हाय कोमल मामी.
हम्म.
हाय सई.
दीदी थांब ना ग. हम्म, घे बघ. हिची केस बघा कसे झालेले. हे बघा हिचे केस. ही गंदू आहे, ही देत नाही, ही छान नाही आहे. ही गंदू आहे, ही देत नाही ही आम्हाला खायला.
नाही.
दे ना.
नाही.
त्यांना दाखव. काय आहे ते? काय आहे ते?
चुप चुप.
काय आहे?
चुप चुप.
चुपाचुप आहे. त्यांना म्हणा तुम्हाला आवडते का विचार.
आवडते.
खायचं तुम्हाला चुपाचुप?
चुप चुप खायचं.
मी देऊ तुम्हाला? दाखव त्यांना, दाखव त्यांना. म्हणा यम्मी. त्यांना सांग, ऐक, त्यांना सांग यम्मी.
नारू खोलले.
हे खोलून तर पाहू दे कसं खुलते. दे ना ग, खोलून पाहू दे ना.
ही बघा, हिले त्रास देत आहे आम्हाला.
काय
खोलत नाही ती, खोलून ना.
खुलत नाही आणि एक पप्पी दे.
दे देऊ का खोलून?
काय ग, तुमच्या घरात किती गोड लागतंय ना. सर एक पप्पी दे ना मम्मा.
ए, माझं ग्रेप्स फ्लेवर कुठे गेला भाऊ? तुम्ही घेतलं का?
जाऊ खुलत नाही.
ते खुलतच नाही ना.
लाईव्ह आहे का रे?
मग
खोलूच नाही देत ती.
का?
काय माहिती, तिला द्यायचंच नाही आता दुसरं.
कोण शिकलं माणसं?
अंबरनाथला हॉस्पिटलला आहे, हॉस्पिटलला दादा.
कोण शिकलं तुम्ही?
असं काही यायला नाही.
काय करता हाय तुम्ही?
इव्हेंट नाही ना दादा, मला नाईटला जावं लागेल उद्या घेतल्यावर.
आम्ही टाइमपास करतोय.
सोमवार तोंड किती बेकार दिसून राहिलं ना.
हम्म? पावलं
हम्म.
बारीक झालं.
आट? पाहिजे पाहिजे ले
बारीक मरू दे, पण असं थकल्या थकल्यासारखं.
पण गाला चिमले.
मला दे ना चुप चुप.
टवटव नाही वाटत आहे.
घे नाचो.
आवाज त्याच्यात त्याच्यात काय नव्हतं, भाऊंची गोष्ट होते असे गेले असे.
बारीक नाही वाटत का तो?
हाय गाईस, तुम्हाला पाहिजे चुपा चुप्स? नाही पाहिजे, जा मग.
ओय रील्स वाले, कसले भारी वाटत होते तुमच्या त्या रील्स, ते हसले मी. काहीतरी टेन्शन मध्ये होते, तेवढ्यात तुमची रील्स पाहिली. माझं मला एवढं हसायला आलं. ती दुसरी लेडीज म्हणते, मॅडम का हसताय हो तुम्ही? म्हणलं काही नाही.
दे ना. ए, थांब.